नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता महिना होत आला आहे. हत्या प्रकरणावरून राज्यभरातील वातावरण प्रचंड तापले आहे. सर्व आरोपी पकडले जावेत आणि त्यांना कडक शिक्षा व्हावी यासाठी अनेक मोर्चे आणि आंदोलनं सुरू आहेत. या प्रकरणात Valmik Karad हाच मास्टर माइंड आहे असा आरोप सुरेश धस यांनी केला आहे. तसंच Valmik Karad धनंजय मुंडेंचा खास माणूस आहे, त्यामुळे धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा अशी मागणी होत असताना धनंजय मुंडेंनी राजीनामा देण्यास नकार दिला आहे. मस्साजोगचे ग्रामस्थ अत्यंत दहशतीत आहेत. ग्रामस्थ म्हणतायत, सरकारला जमत नसेल तर सरकारने गावाला लाकडं पाठ पाठवून द्यावी, आम्ही सगळे जाळून घेतो, असंही कराड सुटून आल्यावर आम्हाला मारणारच असल्याचे संजय राऊत यांनी सांगितले आहे. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते भैया पाटील यांनी या संदर्भात खळबळजनक दावा केला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी तपास वाल्मिक कराडला सीआयडी कडून व्हीआयपी वागणूक दिली जात आहे. तसेच पोलिसांवर सत्ताधारी मंत्री दबाव टाकत असल्याचं देखील भैया पाटील यांनी म्हटलं आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास दोन टक्के पण पुढे गेला नाही. वाल्मिकला पुढच्या सुनावणीत जामीन मिळेल असे प्रशासनाचे प्रयत्न आहेत. चौदा तारखेला टायगर is back, बाप तो बाप रहेगा स्टेटससोबत जेसीबीने वाल्मिकचे सत्कार पाहायला तयार राहा. चौदा तारखेला जामीन मंजूर होईल असा दावा भैया पाटील यांनी केला आहे. तसेच हत्या प्रकरणात वाल्मिक कराड वाल्मिक कराडचा समावेश तीनशे दोन आणि मोक्यामध्ये आहे न करण्यासाठी सीआयडी तसेच तेथील पोलिसांवर मंत्रिमंडळातील मंत्र्यांचा फार दबाव आहे. त्या दबावापोटीच सीआयडी तसा तपास करत आहेत. सीआयडीनं कोर्टात फक्त विष्णू चाटेच याचा प्रमुख आहे असे सांगून वाल्मिकला वाचवले तर नवल वाटू देऊ नका असं देखील पाटील म्हणाले आहेत. बीडची गुन्हेगारी वाढवण्यासाठी बीडचा जो बिहार झालाय त्याला बीडचे पोलीस जबाबदार आहेत. ते निष्पक्ष काम किंवा निष्पक्ष चौकशी करूनच शकत नाही करूच शकत नाही. बीडमध्ये गुन्हेगारांच्या सोबत बीडच्या पोलिसांच्या चौकशा करा. बीड येथील पोलीस हे प पगारी जरी महाराष्ट्र शासनाचे शासनाचे असेल तरी ते काम वाल्मिक व मुंडेंच्या दरबारात करतात असेही ते म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.